श्री गुरुदेव दत्त. मी डॉक्टर सुधाली गोसावी.
अ, नमस्कार, आज मी रुद्रांग त्रिवेणी बाळ गोसावी, गूढ विज्ञान संशोधक. आम्ही आज कणकवलीमध्ये एच पी एस एल सभागृहामध्ये वास ज्योतिष वास्तू सल्ला आणि नाथपंथीय मार्गदर्शन आयोजित केले आहे. यामध्ये आमची सात पिढ्यांची नाथपंथीय परंपरेची ना ज्ञानतीर्थ यात्रा, गुरुस्पर्श ज्योतिष विद्यालय ही आमची संस्था, आमच्या आजोबांनी जसं आम्हाला ज्ञान दिलं आहे त्याचा आम्ही प्रसार आणि अध्ययन अध्यापन आणि मार्गदर्शन करीत आहोत. आज आम्ही विविध प्रकारचे भस्म, धूप, खनिज सर्व काही आणलं आहे. मुंबईत आमचं मुलुंड, दादर, चिंचपोकळी तसेच पुणे आणि कणकवली इथे आमचे अभ्यासवर्ग आयोजित कर करीत आहोत आम्ही. फलज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकज्योतिषशास्त्र, फेस रीडिंग, सुगंधसिद्धी तसेच अन्य काही वनस्पतीशास्त्र असे आम्ही विविध प्रकारचे गूढविद्ये विद्येचे वर्ग अभ्यासवर्ग आयोजित करत आहोत. आम्हाला जे ज्ञान आमच्या आजोबांकडनं मिळालं, ते आम्ही विविध प्रकारचे भस्म, धूप, खनिज वापरायला शिकलो. त्यांनी आम्ही लोकांचे समस्येवरती, त्यांना अडचणींवरती मार्गदर्शन करीत आहोत. परंपरागत मला ज्ञान प्राप्त मिळालं. तसंच पुढे मी जात गुरुकुल आश्रम सेवा संकुल, ज्योतिर्विद्यालय मुंबई आणि ज्योतिष अभ्यास मंडळ ठाणे इथून मी अजून माझं अध्ययन आणि अध्ययन अध्यापन आणि मार्गदर्शन करीत अजून त्यामध्ये संशोधनात्मक कार्यांची पुढे अजून वाटचाल केली. आमच्याकडे विविध प्रकारचे धूप, भस्म, खनिज तसेच काही अति दुर्मिळ प्रकारचे रुद्राक्ष, तसेच काही रुद्राक्षामध्ये काही नैसर्गिक चिन्ह आढळतात, जसे ओम, स्वस्तिक, तसे आम्ही काही कलेक्शन ठेवले आहे. ते आम्ही स्वतः म्हणजे आमचे एक रिसर्च सेंटर आहे, तिथे आम्ही स्वतः बसून मायक्रोस्कोप अंडर बघून ते सगळे रुद्राक्ष जमा करतो. तसेच आम्ही काही प्रकारचे म्हणजे एकदम जुने, जसे की आमच्या आजोबांनी जमा केलेल्या रुद्राक्षांचं काही कलेक्शन आहे, ते आज खूप दुर्मिळ झालं आहे. म्हणजे खरे रुद्राक्ष मिळणं खरंच दुर्मिळच झालं आहे. तसेच काही स्फटिकं त्यावेळेस त्यांनी जमा केलेले आम्ही ठेवले आहेत. जीवन समस्यांसाठी आम्ही काही विविध प्रकारचे रुद्राक्ष तसेच आम्ही काही तावीज उपलब्ध करतो. तसेच आम्ही काही वास्तुपरीक्षण पारंपरिक पद्धतीने, तसेच भूमिपरीक्षण, अग्निपरीक्षण, वायुपरीक्षण, जलपरीक्षण, तसेच आम्ही काही आमच्या तांत्रिक पद्धतीने परीक्षण करून वास्तूमध्ये काही शापबाधित वास्तू किंवा दोषित बाध वास्तू असेल त्यावरती आम्ही उपाययोजना करतो. तसेच आम्ही वास्तू बांधणी ही आमची जी आजोबांनी दिलेली आम्हाला ज्ञान आहे, त्यांनी आम्ही वास्तुबांधणी जी बनवली आहे त्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे धूप, खनिज, भस्म वापरून त्या वास्तुबांधणीला आम्ही एक एक असं यंत्र बनवलं आहे की असं तंत्राने ते बनवलं आहे की ती कोणताही वास्तुदोष असेल, तो तांत्रिक दोष असू शकतो किंवा कोणताही वास्तू साधारणतः वास्तुदोष असेल तो त्यांनी दूर होतो. जेव्हा आपण नाथपंथीय मार्गदर्शन म्हणू किंवा आपण अदृश्य दोषावरती आम्ही मार्गदर्शन देतो, त्यामध्ये आम्ही वैज्ञानिक दृष्टीने पण एक अभ्यास करतो. जसे की माझी बहीणसुद्धा डॉक्टर आहे, त्यांनी आम्ही म्हणू की जेव्हा अदृश्य दोष माणसाला पीडित असतो माणूस, तेव्हा आयुर्वेदे आयुर्वेदाने पण आम्ही त्याला ट्रीटमेंट देतो की त्यांनी काय नेमकं त्याला उपाययोजना द्यावी. कारण नेहमी आपण अदृश्य दोष म्हणतो तेव्हा फक्त काही आपले चालत आलेले उपाय काम करत नाही, त्यामागे काहीतरी वैज्ञानिक कारणसुद्धा असू शकतं. त्यासाठी आम्ही स्वतः आम्ही संशोधन केलं आहे त्यावरती की आम्ही काय देऊ शकतो लोकांना.
तसेच जेव्हा आपण रुद्राक्षांविषयी बोलू त्या रुद्राक्षांमध्ये खरे खोटे रुद्राक्ष कसे ओळखावे किंवा रुद्राक्ष हे नेमके कसे आपण वापरात आणावे, रुद्राक्षांना कसं आपण धारण करावं ह्याच्यावरती विधिवत आम्ही उपाय मार्गदर्शन देतो. तसेच आपण रत्नखंड किंवा खनिजखंड किंवा क्रिस्टल्स म्हणू त्यावरती आम्ही मार्गदर्शन देतो. त्यामध्ये क्रिस्टल हे नेमके कसे ओळखावे किंवा क्रिस्टल कसे बनतात यापासून आम्ही संशोधन कर्म कार्य करून आम्ही लोकांना तेच लोकांपर्यंत पोहोचवतो आणि लोकांना ते मार्गदर्शन देतो. तसंच पुढे आलो आपण तर काही वनस्पती आहेत, त्यामध्ये जी उलटी वेल आपण ही म्हणू, उलटी वेल म्हणू, त्यामध्ये ही आम्ही दोन प्रकार दाखवले आहेत. सध्या ही मिळते ती ही नकली उलटी वेल आणि ही आहे ती असली उलटी वेल, हिला आपण लक्ष्मीकांत असंही नाव देतो. तसेच काही वनस्पतींमध्ये आपण अजून एक म्हणू तर हा आहे शैतान पंजा. हां, वनस्पतींमध्ये आपण म्हणू तर हा शैतान पंजा आहे, तोही काही दुर्मिळ एक वनस्पती आहे. तसेच आपण पुढे म्हणू तर सुंदरी मोहिनी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कार्य करते. तसंच आता प प्रचलनामध्ये असलेले कामाख्या सिंदूर जे म्हटलं जातं ते हे खरं कामाख्या सिंदूर जे डोंगरावरती सापडतं. आणि वास्तूमधील प्रमुख जे वापरले जातात त्या सप्तमृत्तिका. या सप्तमृत्तिका जसे की राजवाड्याखालची माती, रथाखालची माती, हत्तीखालची माती, वारुळातली माती, हे सर्व मात्या वास्तूमधील वापरल्या जातात. यंत्र, यंत्रांचे निर्माण जेव्हा आपण म्हणू तेव्हा यंत्र हे मुळात भोजपत्र किंवा आपण शिसं किंवा तांबं या ह्यांच्या पत्र्यांवरती कावळ्याच्या पंखांनी किंवा मोराच्या पंखांनी जसं त्यांचं समस्या असेल त्याप्रमाणे हेच यंत्र निर्माण केले जातात. त्या एक नक्षत्रावरती, तिथीवरती योग आणि करण हे सर्व पंचांगातली सर्व भाग बघून आम्ही नक्षत्र निर्माण यंत्र निर्माण करतो. तुम्हाला असलेल्या जीवन समस्येसाठी आपण दिलेल्या गेलेल्या क्रमांकावरती double nine six nine six nine one nine two zero यावरती संपर्क करा आणि आपल्याला मार्गदर्शन प्राप्त करा. शुभम भवतु.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.